आज आपण बनवणार आहोत झणझणीत व चमचमीत अशी मटण करी, अगदी सोप्या पद्धतीने, तेही घरच्या साहित्यात. तुमच्या घरी कधी पाहुणे इथे आले ना तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की मटण करी बनवून घाला, तुमची स्तुती झाल्याशिवाय राहणार नाही. ही मटण करी आहे ना चवीला एकदम टेस्टी आहे आणि दिसायला तर एकदम सुपर. तर चला आपण आता मटण करी बनवूया. मी सीमा, Maze smart kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आपण सुरुवात करूया. इथं बघा गॅसवर मी जाळी ठेवली आहे, त्याच्यावर आपण कांदा आणि खोबरं भाजून घेऊया. कांदा आणि खोबरं असं गॅसवर भाजून घेतलं ना की भाजीची चव अजून वाढते. जुन्या पद्धतीने लोकं चुलीत भाजायची, पण आपल्याकडं आता ते उपलब्ध नाही आहे, त्याच्यामुळं आपण ह्या पद्धतीने गॅसवरच भाजायचं. आणि भाजताना आहे ना गॅस एकदम मंद ठेवायचा, कारण मग नुसतं वरनं कांदा आणि खोबरं जळल आणि आतमध्ये शिजलं जाणार नाही. तर कांदा आतपर्यंत शिजायसाठी आपल्याला ह्या प्रकारे भाजून घ्यायचं. तर इथं बघा मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, ते दोन तीन पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता आपण काय करायचं, मटणाचं पहिल्यांदा आळणी बनवायचं आहे. तर इथं मी कुकर घेतलं आहे आणि कुकरमध्ये थोडंच तेल घातलेलं आहे, कारण आपल्याला नंतर ह्याच्यात चरबी ॲड करायची, त्याचं पण तेल सुटतं. बघा इथं मी एक कांदा घेतला आहे, तो एकदम बारीक चॉप केलेला आहे आणि तो दोन मिनटं आपण छान असा परतून घ्यायचा. नंतर कांदा पटकन शिजायसाठी आपल्याला त्याच्यात अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचा आहे आणि नंतर थोडा अजून परतून घ्यायचा. थोडा परतला की त्याच्यावर ही चरबी घालून घ्यायची. चरबीचं पण तेल सुटत असतं आणि असं आळणी बनवताना किंवा मटण बनवताना त्याच्यात चरबी घातली ना आणि अशी भाजून घेतली तेलात की त्याची चव खूप छान येते. तर बघा अशा पद्धतीने आपण चरबी सगळी मोडत मोडत भाजून घ्यायची आहे आणि दोन मिनटं व्यवस्थित हलवून घ्यायचं छान. चरबी पण वितळली जाते आणि अशी एकदम बारीक होते. तर सगळं मी व्यवस्थित हे आता हलवून घेत आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं, हे मटण स्वच्छ धुतलेलं ह्याच्यावर घालून घ्यायचं. मटण घातलं की चार पाच मिनटं ना छान असं परतून घ्यायचं तेलात कांद्यात. त्याच्यामुळं आहे का नाही भाजीची चव खूप छान येते. असं परतून घेतलं की भाजीची चव दुप्पट वाढते, लगेच पाणी ओतायचं नाही. बघा नंतर मी काय केलं, याच्यावर झाकण ठेवलं आहे, त्या कारण मीठ इथे घालतो आपण त्याच्यामुळं अंगचंच पाणी सुटतं. त्याच्यानंतर मी आता हे गरम पाणी ओतलं आहे, आपल्याला गार पाणी बिलकुल ओतायचं नाही. गरम पाणी घातलं ना की भाजीची चव टिकून राहते आणि गार पाणी घातलं की भाजीची चव बिघडते. त्यासाठी आपल्याला गरम पाणी घालायचं आहे बघा. आणि तुमचं मटण जर जास्त निबर असलं ना तर तुम्ही सहा सात शिट्ट्या घ्या आणि तुमचं मटण जर कवळं असलं तर पाच शिट्ट्यात होऊन जातं. आता आपल्याला कुकर होईपर्यंत मसाला बनवून घ्यायचा आहे.
तर बघा, इथं मसाला बनवण्यासाठी मी धने भाजून घेतलेले आहेत आणि इथं मी दोन दालचिनीचे तुकडे टाकले आणि दोन विलायच्या टाकलेल्या आहेत आणि इथं तीळ पण भाजून घेतलेले आहेत. तर ह्या दोन तीन वस्तू आहेत ना, त्या मसाल्याबरोबर एकदम बारीक होत नाहीत, म्हणून आपल्याला त्या आधी बारीक करून घ्यायच्या आहेत, म्हणजे सगळ्या मसाल्याबरोबर व्यवस्थित मसाला होतो. बघा, मी असं बारीक पूड करून घेतली. आता त्याच्यात मी इथं ओलं खोबरं थोडं घेतलं ते घालते आणि जे खोबरं भाजून घेतलं होतं सुक्कं तेही घातले. आणि इथं मी दीड इंचाचा अद्रकचा तुकडा घेतला आहे. इथं दोन छोट्या गड्डी लसूण घेतलेला आहे. इथं तो आपण भाजलेला कांदा आहे तो घेतला आहे. काजू तीन घातले होते भिजत ते घेतले आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली होती ती कोथिंबीर. तर आपण याचं आता वाटण बनवून घेऊया. वाटण बन बनवताना ना थोडं पाणी घालायचं त्याच्यात, म्हणजे मिक्सर फिरला जातो पटकन. आता इथं मी कढईत तेल घेतलेलं आहे. तेल थोडं गरम झालं की त्याच्यात आपण जे वाटण बनवलं होतं ना ते वाटण घालून घेतलेलं आहे. तर बघा, इथं कढईत मी चार पळी तेल घेतलेलं आहे. तुमच्यात जर तेल आवडत असलं जास्त तर तुम्ही घाला, तुमच्यात नसेल आवडत तर तुम्ही तेलाचं प्रमाण तुमच्या पद्धतीनं कमी जास्त करू शकता. तर आता त्या तेलात आपण हे वाटण बनवलं होतं ना ते वाटण घातलेलं आहे. ते वाटण आपण पहिल्यांदा आहे ना फुल गॅस करून छान हलवून घ्यायचं. नंतर गॅस थोडा मीडियम करायचा आणि त्याच्यात हळद मीठ टाकायची, म्हणजे काय मसाला व्यवस्थित भाजला जातो पटकन आणि तेल पण मसाला लवकर सोडतो. आणि मीठ हळद टाकली की छान हलवून घ्यायचं. चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सगळं व्यवस्थित तेलात परतून घ्यायचं आहे. तेल सुटलं की त्याच्यात बघा इथं मी काश्मीरी मिर्च पावडर घातलेली आहे. आपल्याला कलरसाठी घातलेली आहे काश्मीरी मिर्च पावडर. काश्मीरी मिर्च पावडर मी इथं दोन छोटे चमचे घातलेले आहे. आता ते चांगलं आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे तेलात. तर मटण तर झणझणीत आणि चमचमीत असायलाच पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही ही ट्रिक वापरा. काश्मीरी मिर्च पावडरचा पण वापर करा आणि ह्या स्टेजला तुमच्याकडं कोणते घरगुती मसाले असतील तेही तुम्ही वापरा. तर बघा इथं मी आता मसाला छान भाजला आहे, त्याच्यावर मी मटण वतलेलं आहे आळणीसहित आणि त्याच्यानंतर इथं मी mutton masala वरनं घातलेला आहे. mutton masala आहे ना तेलात घातला की त्याचा सुगंध चांगला येत नाही आणि चव पण लागत नाही, तेलात जळकट वास येतो, म्हणून मी वरनं घालते. वरनं mutton masala घातला की चव छान येते. बघा आता सगळं व्यवस्थित छान आपण गॅस मंद करून शिजवून घेऊया. आता तुम्हाला याच्यात जेवढा रस्सा पाहिजे तेवढा तुम्ही वाढवू शकता. तुम्हाला जर दाटसर बनवायचं असलं तर पाण्याचं प्रमाण प्रमाणातच ठेवा. आता याच्यावर आपण कोथिंबीर घालून घेऊन हे थोडा वेळ छान उकळून घेऊया. त्याच्यानंतर बघा आप थोडा वेळ उकळून घेतलं, आता ही आपली मटण करी तयार आहे. तर तुम्ही अशा प्रकारे एकदा मटण करी नक्की बनवून बघा, खूप छान होते. आणि आळणी बनवताना आहे ना लसूण अद्रक पेस्टाच्या ऐवजी त्याच्यात तुम्ही चरबी घालून बघा, एकदम छान आळणी बनतं आणि मुलंसुद्धा आवडीनं खातात. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती तुमची ही रेसिपी. माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.